नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आहे 2 ऑगस्ट, आपण आज जालना मार्केटला. तर आज जाणून घेऊ भाजीपाल्याची काय परिस्थिती, भाजीपाल्याचे भाव वाढले कमी झाले. तुम्ही बघू शकता मित्रांनो, सध्या इथं भेंडी आलेला आहे. भेंडीची काय परिस्थिती सेठ, भेंडी काय भाव विकलेला आज?
25 ते 20 रुपये किलो विकायला लागले भेंडी बघ.
25 ते 20 रुपये किलो.
जरा थोडे बहुत करो सेठ आहे.
ओ सेठ, गोबी क्या हो गई?
30 रुपये किलो.
30 रुपये किलो.
और क्या बोले गोभी?
खारवड दोडके काय काय टिकलाच? किलो विकले 40 रुपये. ठीक आहे. आणि चोपडे दोडके काय काय टिकलं? 300 रुपये. कोणा चोपडे दोडके? हो का, ठीक. 300 रुपये कॅट. किलो आले हिरवे 30 रुपये किलो. सुपर माल आहे, सुपर माल. कोथिंबीर काय बोलू?
200 ते 300.
200 पासून 400 पर्यंत विकली का? ठीक, गड्डी पाहून समजा. ठीक. तुम्ही काय आणलं? कोथिंबीर आणली होती का? ठीक. भाऊ, वांग काय काय टिकू लागले आज?
1100 रुपये, 1100 रुपये.
1100 रुपये. पंचगंगाचा माल. कुठालचा माल आपला? वरुड. ठीक आहे, ठीक. या वातावरणात वांग कमी यायला लागले का?
हा, लय माल कमी.
ठीक आहे, ठीक.
मालच नाही, 30-30 कॅरेट निघाले.
किती कॅरेट आणले होते माझं?
आज 6 आहे, रोज 10-10, 15-15 निघायचे, पण आज 6च निघले मालच नाही
हो का, ठीक आहे. 1000 1100 रुपये किलो आले समजा, सुपर माल. ठीक. दूध आहे भोपळा किलो 300 रुपये कॅरेट, सुपर माल आहे, 300ला कॅरेट.
वांगे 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 वांगे, चला वांगे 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 वांगे.
तर मित्रांनो, आपला माल घेण्याच्या गडबडीने पुरा ब्लॉग बनवणं झाला नाही. त्यानंतर टमाटे इकडे सुपर 700 ते 800 रुपये कॅरेट, हलका माल इकडे 300पासून 400पर्यंत. त्यानंतर भेंडी इकडे सुपर 25 ते 30 रुपये. त्यानंतर कारली इकडे ढवळे 40 रुपये. त्यानंतर हिरवे कारली इकडे 25 30, दोडकी इकडे 300 रुपये कॅरेट आणि खरबार दोकडी 50 ते 40 रुपये किलो. त्यानंतर चवळी इकली 25 ते 30 रुपये किलो. काकडे इकडे 10 रुपये किलो किंवा 11 रुपये किलो. त्यानंतर आलू इकडे 28 रुपये. कांदे इकडे 3000 ते 3200 रुपये. त्यानंतर पत्ताकोबीचं मार्केट बरे, पत्ताकोबी 25 ते 30 रुपये इकली. त्यानंतर मिरच्या आपल्या 2500 3000पर्यंत मिरच्या पण विकलेल्या आहे. लिंबाचं मार्केट होतं आज 10 ते 15, म्हणजे 10 रुपये किलो, 15 रुपये किलो लिंब पण विकले. त्यानंतर फुलगोबी विकली 40 ते 45 रुपये सुपर माल, हलका विकला 25 ते 30 रुपये. त्या मित्रांनो शेवगा 60 ते 70 रुपये, शेवगा सुपर माल. गवार विकला 60 ते 70 रुपये. अद्रक पण विकली अद्रक तर अद्रक सुपर विकली 15,000 ते 14,000 रुपये क्विंटल. त्यांना हलका माल विकला 8,000पासून 7,000पर्यंत. तर ह्यानंतरची व्हिडिओ आपले पूर्ण व्यवस्थित ब्लॉग येईन. फक्त आजचा व्हिडिओ जसं की व्यवस्थित काढणं नाही झाला तरी पण I hope तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.